बारामती लोकसभा मतदारसंघात प्रथमच भाजपानं स्थानिक चेहरा दिलाय. या मतदारसंघाकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागल्यानं भारतीय जनता पार्टीचे इंदापूर शहराध्यक्षांशी N T V news मराठीचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी केली ही खास बातचीत.
मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लोकसभेची रणधुमाळी चालू असताना अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेला बारामती लोकसभा मतदारसंघ, या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन्ही पक्ष प्रतिस्पर्धी अतिशय टफ आहेत आणि महाराष्ट्रासह दिल्लीचे डोळे सुद्धा या लोकसभा मतदारसंघाकडे झुकलेले आहेत. कांचन कुल असतील किंवा सुप्रिया सुळे असतील, यांचं जे विजयाचे जे गणित आहे, ही विजयाची किल्ली जी इंदापूर बनलेलं आहे आणि या इंदापूरमध्ये नेमकं काय सिस्टम आहे किंवा काय गणित आहेत इंदापूरकरांचे, त्याबाबत आपण या चर्चेमधून थोडंसं जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर चर्चेमध्ये आहेत माऊली वाघमोडे, भारतीय जनता पार्टीचे ते इंदापूर शहराध्यक्ष आहेत. वाघमोडे सर, आपलं स्वागत.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा राहील की भारतीय जनता पार्टीने सर्वात पहिल्यांदाच स्थानिक मतदार दिलेला आहे आणि स्थानिक मतदार दिल्यामुळं या लोकसभा निवडणुकीला एक वेगळा माहोल आलेला आहे. नेमकी हवा काय आहे?
आज असं झालेलं हवा काय आहे, नक्कीच पहिल्यांदाच गेल्या देश स्वतंत्र झाल्यापासून अशी अटीतटीची इलेक्शन कधी झाली नव्हती. आदरणीय कांचनताई कुल ह्या उमेदवार फायनल झाल्या त्या दिवशीच ह्या बा बारामती लोकसभा मतदारसंघातला नक्कीच विजय झाला आहे. असं सामान्य जनतेचा विजय झालेला आहे, काही घराणेशाहीचा नाही, पण सामान्य जनतेचा त्या दिवशी विजय झालेला आहे. का तर ह्याच्या आधी वडील, वडिलांची मुलगी, परत अजून दुसरं कोण, ह्याच्यामुळे असं त्याच्यामुळं विजय हा जनतेचा झालेला आहे. आणि मतदारसंघातले गणित जर तुम्ही बघितली तर गेल्या वेळेचं उमेदवार होते आदरणीय महादेव जानकर साहेबचे, त्यांचे त्याग होता, सगळं होतं, पण लोकांना ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी असं झालं माहीत झालं की जानकर साहेब येत निवडून येणार नाही, असं बऱ्याच लोकांची पहिल्यांदाच भावना झाली. त्याग होता, सगळं होतं, पण लोकांना ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी असं झालं माहीत झालं की जानकर साहेब येत निवडून येणार नाही, असं बऱ्याच लोकांची पहिल्यांदाच भावना झाली. आणि चार लाख एकावन्न हजार मतदान ज्या टायमाला झालं, निकाल लागला, त्यावेळेस लोक म्हणजे आपण थोड्यासाठी कमी पडलो, नक्कीच विजय झाला असता. पण त्यात पण ह्यात फरक एवढा आहे की जानकर साहेबांना अचानक उमेदवारी मिळाली, त्याच्यामुळे इथं बांधी करता आली नव्हती. ह्या वेळेस असा विषय झालाय की लोकांना असं झालं की एकोणसत्तर हजाराचा फरक होता ह्या मतदारसंघामध्ये, फक्त एकोणसत्तर हजाराचा फरक होता. तर आता गेल्या वेळेस सत्ता नव्हती आणि उमेदवार हे महिला आहे, तर गेल्या वेळेस राहुल कुल आमदार नव्हते, जे आदरणीय पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आज जे आहेत बापट साहेब, त्यांनी तन मन असं लावून काम केलेलं आहे, अगदी तळागाळातनं काम केलेलं आहे. तर बापट साहेबाच्या माध्यम पालकमंत्री म्हणून त्यांनी इथं काम केलेलं आहे गेले चार साडेचार वर्षात. शिवतारे बापू मंत्री ह्या मतदारसंघात मंत्री नव्हते ते, आणि देशाच्या पंतप्रधानांनी जे काय आज एवढं मोठं काम उभा केलेलं आहे, तुमच्या घरकुल असतील, भारत आवास योजना असेल, तुमचे पाणी अडवा पाणी जिरवा जलसंधारणाचं मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे आणि त्याच्यामुळं ह्या जनतेचा विश्वास आहे. जरी गेल्या वेळेस आता लोकांनी सांगितलं की ही करो, तर सुप्रियाताई गेले दोन बारा वर्षे आहेत, तर दोन वर्षे राज्यसभेवरती गेले त्या, परत दहा वर्ष त्यांना जनतेने निवडून दिलेलं आहे, पण तसा काही कामाचा रिझल्ट नाही. त्यामुळं नक्कीच हवा तुम्ही म्हणता की हवा निकालात न कळत, आता म्हणण्यात काय अर्थ नाही.
एकीकडे भारतीय जनता पार्टीने समाजाच्या हिताचे निर्णय घेतलेत असा तुमचा दावा आहे, दुसरी परिस्थिती बघितली तर खासदार सुप्रिया सुळे हे एक संसदरत्न प्राप्त नेतृत्व आज तुमच्या पुढे आव्हान उभं आहे प्रतिस्पर्धी म्हणून. एकंदरीत या लढाईकडे तुम्ही कसे बघता? ही लढाई वाटते तेवढी भाजपासाठी सोपी आहे किंवा बारामतीतून तुम्हाला प्राप्त नेतृत्व आज तुमच्या पुढे आव्हान उभं आहे प्रतिस्पर्धी म्हणून. एकंदरीत या लढाईकडे तुम्ही कसे बघता? ही लढाई वाटते तेवढी भाजपासाठी सोपी आहे किंवा बारामतीतून तुम्हाला जिंकणं अतिशय सोपं आहे, काय सांगा?
ही लढाई अतिशय सोपी आहे असं आम्हाला वाटतं, त्याला कारण आहेत. जरी ताईंनी असेल, पवार साहेबांनी असेल, दादांनी असेल, काय मुठभर माणसं मोठी करून जनतेचं कल्याण होत नसतं. काय ठराविक त्यांनी घराने मोठी केलेली आहे, ठराविक घराच्या मागं कुणी आता राहिलेलं नाही. पहिला जे पाटील होता तो पाटील आता राहिलेला नाही. सामान्य जनतेला काय पाहिजे आज की माझ्या कामासाठी कोण येतोय, मला धावून कोण येतोय, रात्री इंदारचा फोन केला तर कोण येतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याचं मोठी इनोव्हा गाडी, फॉर्च्युनर, ओडी अशा मोठ्या मोठ्या गाड्या फिरायचं सवय. जर एखादा फटका कार्यकर्ता आला आणि ती स्वतःचा जरी नातेवाईक असला आणि जर त्याच्याकडे व्ही I P पाहुणे बाहेरचे आलेले तरी ती काय करतो की ही माझा नातेवाईक नाही असं सांगायला असतो का, तर त्याच्याकडे गाडी नाही, त्याच्याकडे मोटर नाही किंवा त्याच्याकडे कपडे भारी नाही. त्यामुळं उंच उच्च आणि नीच ह्याचा जी राष्ट्रवादीने पायंडा पाडलेला आहे तीच त्यांना भावणार आहे. त्याच्यामुळं सामान्य जनतेचं काही कल्याण झालेलं नाही हे मला ठामपणे सांगायचं.
दुसरा प्रश्न असा राहील की ज्या इंदापूर तालुक्याकडे संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघाचा डोळा होता की इंदापूर तालुका हे आपला मताधिक्याचा कौल कोणाला देणार, मात्र या ठिकाणी हर्षवर्धन पाटलांनी आपलं टोचन काढून घेतलेलं आहे. त्यांनी त्यांचा पाठिंबा आघाडी धर्म पाळणार आहे या भूमिकेने सुप्रिया सुळेंना त्यांनी त्यांचा पाठिंबा जाहीर केलेला आहे. असं असताना इंदापूर तालुक्यातलं काँग्रेस कार्यकर्त्यांचं तमाम मताधिक्य आपल्याला मिळू शकतं का? आज अशीही मार्केटला चर्चा आहे, अशीही चर्चा कानी पडते की किती जरी आघाडी झाली असली तर काँग्रेस कार्यकर्ते भाजपाच्या संपर्कात आहेत, याबद्दल काय सांगाल?
त्याचं कारण एक झालंय, फोन केलं तर कोण येते? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याचं मोठी इनोव्हा गाडी, फॉर्च्युनर, ऑडी अशा मोठ्या मोठ्या गाड्या फिरायला सवय. जर एखादा फटका कार्यकर्ता आला आणि ती स्वतःचा जरी नातेवाईक असला आणि जर त्याच्याकडे व्ही I P पाहुणे बाहेरचे आलेले तरी ती काय करतो की ही माझा नातेवाईक नाही असं सांगायला असतो का, तर त्याच्याकडे गाडी नाही, त्याच्याकडे मोटर नाही किंवा त्याच्याकडे कपडे भारी नाही. त्यामुळं उंच उच्च आणि नीच ह्याचा जी राष्ट्रवादीने पायंडा पाडलेला आहे तीच त्यांना भावणार आहे. त्याच्यामुळं सामान्य जनतेचं काही का कल्याण झालेलं नाही हे मला ठामपणे सांगायचं.
दुसरा प्रश्न असा राहील की ज्या इंदापूर तालुक्याकडे संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघाचा डोळा होता की इंदापूर तालुका हे आपला मताधिक्याचा कौल कोणाला देणार, मात्र या ठिकाणी हर्षवर्धन पाटलांनी आपलं टोचन काढून घेतलेलं आहे. त्यांनी त्यांचा पाठिंबा आघाडी धर्म पाळणार आहे या भूमिकेने सुप्रिया सुळेंना त्यांनी त्यांचा पाठिंबा जाहीर केलेला आहे. असं असताना इंदापूर तालुक्यातलं काँग्रेस कार्यकर्त्यांचं तमाम मताधिक्य आपल्याला मिळू शकतं का? आज अशीही मार्केटला चर्चा आहे, अशीही चर्चा कानी पडते की किती जरी आघाडी झाली असली तर काँग्रेस कार्यकर्ते भाजपाच्या संपर्कात आहेत, याबद्दल काय सांगाल?
त्याचं कारण एक झालंय, आघाडी झाली आज काँग्रेस राष्ट्रवादी असेल, त्यांचे मित्र पक्ष असतील, कवाडे गट असेल, ह्या सगळ्यांची आघाडी झाली, पण ही फक्त वर शब्दातनं मनाई झाली, पण अंतर्गत मनापासून झाली असं आम्हाला काय वाटत नाही. तर झाली असती, आता तुमच्या समोर गाड्या काय प्रचारात फिरतायत, तर झाली असती तर तुम्ही देशाचा पंतप्रधान राहुल गांधीला मानता, देशाचे पंतप्रधान हे राहुल गांधी. जर तुम्ही ज्याच्या विचारावर चाललाय त्याचाच तुमच्या गाडीत प्रचारात फोटो नसेल किंवा तुमच्या सोनिया गांधी मॅडमचा नसेल, अशोक चव्हाण हे काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, मुख्यमंत्री होते, त्यांचा फोटो कुठे दिसत नाही. तर त्याच्यामुळं ती कार्यकर्ते आम्हाला भेटतायत, काँग्रेसचे मोठे मोठे कार्यकर्ते भेटतायत, पण आमचा नाही इलाज हो. काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, मुख्यमंत्री होते, त्यांचा फोटो कुठे दिसत नाही. तर त्याच्यामुळं ती कार्यकर्ते आम्हाला भेटतायत, काँग्रेसचे मोठे मोठे कार्यकर्ते भेटतायत, पण आमचा नाही इलाज हो. वर्षा लेवलने असं झालेलं आहे. पण ह्यांनी राष्ट्रवादीच्या लोकांनी दाखवून दिलेलं आहे, आघाडी जर आहे तर तुम्हाला सांगतो तिथं नुसतं घड्याळच का, घड्याळ आणि पवार साहेबाचा आणि अजितदादाचा आणि सुप्रियाताईचाच फोटो आहे, मग आघाडी कसली झाली? म्हणजे ह्या आघाडीवरती सामान्य जनतेचा, काँग्रेसच्या निष्ठावंताचा अजिबात विश्वास नाही. ही आमच्यापाशी गुपचीप बोलून दाखवतात. लोकांचं असं झालं की आम्ही आहे बाबा तुमच्यासोबत शंभर टक्के, ही काय आम्हाला बोलत नाही. आता जर ही आम्हाला मिक्स करून घेत नाहीत किंवा विश्वासात घेत नाहीत. आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब ही सुद्धा वीस वर्ष कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत, इथल्या प्रचार दौऱ्यात त्यांचा सुद्धा फोटो टाकायला अडचण नव्हती ह्यांना, पण त्यांचा फोटो टाकू नाही टाकू त्यांचे कार्यकर्ते त्यांचे वीस वर्ष कॅबिनेट राहिले. ज्या वेळेस ह्या महाराष्ट्र राज्यात भारत देशामध्ये महाराष्ट्रात भारत देशामध्ये इंदिरा गांधी पडली होती तरी इथं गडकिल्ला काँग्रेसचा म्हणून होता, शंकरराव बाजीराव पाटलांचा, शंकरराव बाजीराव पाटील इथं निवडून आले ते, त्यांचा सुद्धा कुठं फोटो दिसत नाही किंवा अजून कुठल्या काँग्रेसचा नेत्यांचा नाही. त्याच्यामुळं अपयश त्यांची त्यांनाच येणार आहे. त्यांच्या शेजारच्या ताटात ती माती टाकतात, त्यामुळे माती टाकताना त्यांचे हात भरले ती त्यांना माहित नाही. त्यामुळं काँग्रेसची भले भले मोठे मोठे कार्यकर्ते असतील पण ती काय त्यांचं नाव आम्ही इथं सांगू शकत नाही, पण ती नाराज आहे ती शंभर टक्के माहिती.
एकीकडे तुम्ही काँग्रेसवरती जरी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसवरती आघाडीच्या बाबतीमध्ये कुठंतरी मतभेद केला जातो किंवा स्वरूप वेगळं दाखवलं जातं हे जरी आरोप करत असाल तरी भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा कुरबुड्याचं राजकारण चालतं, कार्यकर्त्यांमध्ये मतभेद आहे, कित्येक वेळा जनतेने ते सुद्धा समोरासमोर पाहिलेलं आहे. आणि हे तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या कुरबुड्या याचा जनतेच्या मतदानावरती थेट काय परिणाम होणार आहे का, त्याबद्दल काय मत?
मला तालुक्यातल्या हे कसं असतं की एक कुटुंब आहे आणि या कुटुंबात कसं असतं, भाऊभावाची भांडणं होते, सख्या भाऊभावांची होते, तर आईवडिलांची होत्यात.
याचा जनतेच्या मतदानावरती थेट काय परिणाम होणार आहे का, त्याबद्दल काय मत?
मला तालुक्यातल्या हे कसं असतं की एक कुटुंब आहे आणि या कुटुंबात कसं असतं, भाऊभावाची भांडणं होते, सख्या भाऊभावांची होते, तर आईवडिलांची होत्यात, मुलाची आईची होतात. त्यामुळं ही कुरघोड्या होणं ही साहजिक होतं, तर भांड्याला भांडं लागतंच. पण इंदापूर तालुक्यातली भारतीय जनता पार्टीची सगळी सगळीच्या सगळी टीम ही एकमताने काम करत आहे. पुणे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष बाळाभाऊ बेगडे आले इथं, गणेश बिडगर साहेब आले आणि त्यांनी दोन तीन वेळा आमची मिटिंग घेतली आणि मिटिंग घेऊन सगळे आम्ही जोमाने एक एक मुठीने एक दिलाने काम करत आहे. त्यात काय शंका बाळगण्याचं कारण नाही.
इंदापूर शहराच्या बाबतीत जर आपण बघितलं तर तुम्ही शहराचे अध्यक्ष आहात. इंदापूर शहराचं आजचा मतदानाचं जे गणित आहे ते साधारणपणे वीस हजाराच्या पुढचा आकडा आहे. भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष म्हणून यातलं किती मतदान आपल्याला होईल असा आपला ठाम विश्वास आहे?
भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष म्हणून मला सांगायला नक्कीच आवडेल, कारण गेले सत्तर वर्ष झालं नगर परिषद, इंदापूर नगर परिषद ही ह्या सत्तेधाऱ्यांच्या ताब्यात आहे आणि आज सुद्धा त्यांच्या ताब्यात आहे. तर त्याला कारण आहे की आता जी सत्तर वर्षात कामं केली नाहीत, आज अठरा कोटीचे नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून अठरा कोटीचे रोडचं काम चालू झालेलं आहे नगर परिषद. ह्याच्या आधी काय सत्ता ह्यांचीच होती ना, नगर परिषदचं मोठं नगरपालिकेच्या भूमी बांधकामाचं काम चालू झालेलं आहे, सेंट्रल बिल्डिंगचं मोठं इथं उद्घाटन झालेलं आहे, आदरणीय बापट साहेबांच्या हातनेच उद्घाटन झालेलं आहे. आणि इंदापूर नगरपालिकेमध्ये प्रामुख्याने एक मुद्दा वारंवार गोरगरिबांसाठी इतका छळण्यासारखा होता, तर झोपडपट्टी इंदापूर शहरामध्ये तुम्ही जर आज प्रभावी पत्रकार आहे, तुम्ही सडेतोड खरं मांडणारा व्यक्ती आहे, तर इंदापूर शहरामध्ये झोपडपट्टीचं प्रमाण जास्त आहे हे तुम्हाला सुद्धा मान्य आहे. तर वारंवार काय होतं की झोपडपट्टीतली दहा बाय पंधराची झोपडपट्टीतली घर आहे, तर त्या घरात तर वारंवार काय होतं की झोपडपट्टीतली दहा बाय पंधराची झोपडपट्टीतली घर आहे, तर त्या घरात त्याचा मुलगा, मुलाचं लग्न झालं, त्यांनी कुठं राहायचं, ही इतका गंभीर प्रश्न होता. आणि त्याला एक दोन रूम बांधायची इच्छा होती, पण वारंवार इथं कोणातरी काहीतरी व्हायचं, इथं स्मारक व्हायचं, इथं पुतळा व्हायचा आहे, आणि त्या लोकांवर इलेक्शन आलं की त्या लोकांवर अशी भीतीचं दडपण यायचं, आपण जर यांना मतं दिली तर आपल्या झोपडपट्टीतली घरं मोडतील. त्यामुळं ह्या देशाचे कणकर आणि लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथं इंद्रेश्वर मंदिरात आल्यानंतर आम्ही त्यांच्या कानावरती घातलो, त्यांनी फिरून बघितले बऱ्याच ठिकाणी, तर ह्या महाराष्ट्रातले अडीच लाख झोपडपट्टीतली घरकुलं, अडीच लाख घरकुलं ही कायम केलेली त्यांच्या नावावरती उतारा होईल अशी परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट, गेले तीस वर्ष आज जे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत त्या काळात ते नगराध्यक्ष झाले पतित पावन संघटनेमधनं, तर त्या काळात त्यांनी कामगार भरलेले आहेत आणि वारंवार इथं सत्ता वरची वेगळी असायची, खालची वेगळी असायची, त्याच्यामुळे तिथे एकशे पाच कामगार हे गेले तीस वर्ष कायम होत नव्हती, त्यांना पगार पुरता नव्हता आणि कायम नसल्यामुळे त्यांचा अंतर्मन खचलेला असायचं. तर आता गेल्या नगरपालिकेला इथं आम्ही सतराच्या सतरा माणसं उभा केली आणि बापट साहेबाला नगरपालिकेची कामगार आम्ही बोलवली आणि बापट साहेबांचं त्यांचं बैठक करून दिली. बापट साहेबांनी सांगितलं, मी पालकमंत्री आहे, नगरविकास खातं हे आपल्या मुख्यमंत्र्यांकडे आहे आणि मी प्रामाणिक जबाबदारीने सांगतो तुम्हाला की ही काम मी मार्गाला लावतो. आम्ही सगळे शहरातले कार्यकर्त्यांनी पाठपुरावा केला त्याचा, नगर विकास खात्याच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी एकशे पाच कामगारांना कायम करायचं काम केलं. त्यामुळे ती कामगार मतदान ही शंभर टक्के नगरपालिकेच्या क्लास वन अधिकाऱ्यापेक्षा ह्या कामगारांना सगळी नसनानच माहिती असते. त्यामुळे कामगार ही कुठं जरी असेल तरी अंतर्गत बापट साहेबाबरोबर, देवेंद्र फडणवीस बरोबर, नरेंद्र मोदी आणि कांचन ताईकूंच्या विचाराबरोबर आहेत हे मला सांगायचं,
आपण शहरातल्या झोपडपट्टीबद्दल मुद्दा मांडला आपण शहरातल्या झोपडपट्टीबद्दल मुद्दा मांडला, मग या झोपडपट्टीच्या बाबतीत भाजपा इंदापूर शहरामध्ये आवाज उठवताना का दिसली नाही?
हे मला सांगायचं.
कारण वारंवार तेच बघितलं, प्रत्येक प्रत्येक पक्ष असेल तर निवडणुकीच्या टायमिंगला वेळेला बरोबर संधी साधून एक येतो. मग या झोपडपट्टीवरती जे काय अन्याय होतोय किंवा या नागरिकांवर अन्याय होतोय, हे या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी भाजपा समोर का नाही?
ह्याच्या आधी आम्ही झोपडपट्टीसाठी रस्ता रोको असं नगरपालिकेचे हंडा आंदोलन असेल, ज्या टायमाला अमोल राजगुरू जे शहराध्यक्ष होता त्या टायमाला आम्ही सगळं केले, पण ह्याचा जी आर काढलेलाच मुख्यमंत्र्यांनी जवळजवळ दोन वर्ष झाली, त्यामुळे आता त्याची काय आवश्यकता वाटली नाही आम्हाला. दुसरी गोष्ट म्हणजे इंदापूर शहरामध्ये पाण्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, हे आताच्याच काळात झालेले पिण्याच्या पाण्याचं. इंदापूर शहरामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे मूकबधीर सगळ्या संस्था आहेत, मूकबधीर शाळा असेल तर महाराष्ट्रातला मूकबधीरचा सुद्धा प्रश्न बापट साहेबांनी सोडलेला आहे. त्याच्यामुळं नक्कीच इंदापूरवासीय शंभर टक्के त्यांना विश्वास आहे की हीच काम काम करणार आहेत, त्यामुळं नक्की भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभा राहणार आहेत. अंतर्गत गुप्त मनापासून सुद्धा अंतर्गत त्यातून मदत करायला तयार आहे, पण बाहेरून असं दाखवत नाही.
इंदापूर शहरातील नागरिक हे भाजपाच्या पाठीमागे उभा राहतील हा जरी तुमचा दावा असला तर या राजकारणाचं जर पाठीमागच्या दोन महिन्याची गणितं बघितली तर इंदापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची कोणत्याही बड्या नेत्याची प्रभावी कोणतीही सभा झाली नाही, त्याच्या पाठीमागचं कारण काय?
त्याच्या पाठीमागे कारण म्हणजे आता सगळ्या महाराष्ट्रात सगळीकडे दौरे चालू आहेत आणि जर आधीच घेतली सभा तर त्यात काय थोडंसं माणसं विसरून जातात. त्याच्यासाठी मला वाटतं एकोणीस तारखेला माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अमितजी शहा साहेब यांची सभा बारामतीमध्ये लावलेली आहे. एकवीस तारखेला इंदापूरला देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा, मुख्यमंत्र्यांची सभा इथं लावलेली आहे. त्यामुळं उद्या गिरीश महाजन साहेबांची सभा आहे, चंद्रकांतदादा पाटील इथं आहेत, परवा विजयबाबू शिवतारे आहेत, राम बारामतीमध्ये लावलेली आहे. एकवीस तारखेला इंदापूरला देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा, मुख्यमंत्र्यांची सभा इथं लावलेली आहे. त्यामुळं उद्या गिरीश महाजन साहेबांची सभा आहे, चंद्रकांतदादा पाटील इथं आहेत, परवा विजयबाबू शिवतारे आहेत, राम शिंदे आहेत, पंकजाताई मुंडे आहेत. ही जर कोण म्हणत असेल की बाबा ही लूज सुटलेली हे आहे, तर वारंवार एक ना एक मंत्री दररोज तीन ते चार मंत्री ह्या मतदारसंघात फिरतायत. त्याच्यामुळे काय झालं की ह्या लोकांनी उठवलं, इथं सभा कॅन्सल झाली, तिथं सभा कॅन्सल झाली. ह्यात फरक असा आहे, परवा जी आम्ही सुपेला सभा घेतली सीएम साहेबाची, तर त्याला कारण आहे बारामती शहराचा फक्त विकास केला ह्या पवारांनी. बारामती शहरात सभा घेऊन काय उपयोग आहे? बारामती शहरात त्यांच्या सगळ्या कल्याणी स्टील असेल, भारत फोर्स असेल, प्याजो कंपनी असेल, ह्या सगळ्या कंपनीचे कामगार तिथे येतात, गर्दी करतात, टाळ्या वाजवत जातात, मतं त्यांना देणार. तर त्या कामगारावर काय फरक पडत नाही दुष्काळाचा, महिन्याची महिन्यात त्यांना पेमेंट होतं, पगार होतो. खरा जी माझा फटका तुटका शेतकरी होता, जो मळलेला होता, जो गांजलेला होता, खरा भरकटलेला शेतकरी होता, ते सुपे भागामध्ये गेले चाळीस गावांना पाणी प्यायला नाही. जर आपण म्हणत असेल यशवंतराव चव्हाणाचा मानसपुत्र पवारसाहेब आहेत आणि गेले किती कित्येक वर्ष यांच्या हातात होतं, पवारसाहेब मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री होतं, अजितदादा पवारसाहेब जलसंपदा मंत्री होते, पण गेले चाळीस गावातला प्रश्न सुटला नाही. पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांची सभा दुष्काळी दौऱ्यात जायची. ह्यांनी जाणून बजवून दुष्काळी गावात कधीच कुठल्या मंत्र्याला नेलं नाही. लोकांना सांगायचं इकडं आलं की मी माढा म्हणजे बारामती, माढ्याला गेले की बारामती करू, अजून कुठल्या गावात गेले की बारामती करू, अरे बारामतीच बाबा सुधरा तुम्ही, बारामती करू म्हणजे बारामती चाळीस गावाला आज लोकांना पाणी प्यायला नाही.
म्हणून स्वतः सीएम साहेबांनी लक्ष घालून चाळीस गावात सुप्या भागामध्ये सभा लावली आणि त्यांना पाणी आणण्याचा शब्द दिला आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी राहुल दादा कुल्ला त्या समितीवर घेतलेला आहे. बाळा भेगडे सुद्धा त्या समितीवरती आहेत. विजयबाबू शिवतारे यांकडे ती जबाबदारी दिलेली आहे. अजून कुठल्या गावात गेले की बारामती करू, अरे बारामतीत बाबा सुधारा तुम्ही, बारामती करू म्हणजे बारामती चाळीस गावाला आज लोकांना पाणी प्यायला नाही. म्हणून स्वतः सीएम साहेबांनी लक्ष घालून चाळीस गावात सुप्या भागामध्ये सभा लावली आणि त्यांना पाणी आणण्याचा शब्द दिला आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी राहुल दादा कुल्ला त्या समितीवर घेतलेला आहे. बाळा भेगडे सुद्धा त्या समितीवरती आहेत. विजयबाबू शिवतारे यांकडे ती जबाबदारी दिलेली आहे. नक्कीच ती शब्द पूर्ण होईल हे जी खात्री आम्हाला.
इंदापूर तालुक्याचा सुद्धा बावीस गावाचा पाणी प्रश्न आहे. त्या जर मुद्द्याचा विचार केला तर कोणताही सत्ताधारी किंवा आजी माजी या बावीस गावांचा श्वास मोकळा करू शकला नाही. भाजपने वेळीतून नारळ फोडल्यानंतर हा शब्द दिलेला आहे. खरंच तुम्ही हा बावीस गावाचा प्रश्न मार्गी लावणार आहात का, कोणत्या पद्धतीने?
ह्यांनी काय केले, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही शेवटी थोडीशी वेगळ्या लेवलची, म्हणजे यांची नांदीच वेगळी आहे. ध्येय धोरणं म्हणजे काँग्रेस सोडा तुम्ही, पण राष्ट्रवादी काँग्रेसला जर ध्येय धोरणं असती, साधं धरण उशाला आणि कोरड कशाला, इथून पाणी बारामतीला जातं, इथून पाणी लातूरला जातं, इथून पाणी उस्मानाबादला जात असेल तर साधी बाब आहे. जर करायचं म्हणलं तर मी म्हणतो जर एखाद्याने थोडंसं पुढं करून घेतलं, सरकारी स्कीम जाऊ द्या, पण लोकवर्गणी आज आमचे तरंगवाडी भाग असेल इथं जवळजवळ सतरा अठरा पाईपलाईन शंभर कोटी खर्च करून लोकांनी पाईपलाईन आणलेले आहेत, लिमगाव भागात पाईपलाईन गेलेले आहेत. तर इतकं सोपी गोष्ट आहे ती. भिगवण भागात उजनी धरणावर जर मोठं पाणी पुरवठा उपसा सिंचन जर केलं आणि ती पाणी त्या कॅनलमध्ये जर टाकलं तर त्या बऱ्याच बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न सुटल. पण जाणून बजून ह्यांना त्याच्यावरती राजकारण करायचंय. लोक जर सुखी झाली, लोक सुखी समृद्धी झाली तर ह्यांच्याकडे लोक यायची नाहीत, तर काहीतरी गरज भासली पाहिजे. वारंवार ह्यांच्या मनात ती आहे, जाणून बजून ती प्रश्न ठेवलेला आहे त्यांनी. पण नक्कीच मी सांगतो ह्यानंतर आता कांचनताई कुल शंभर टक्के निवडून जातील ह्याचा विश्वास बाळगतो आणि नक्कीच ती जनता विश्वास ठेवून पाण्याचा प्रश्न गांभीर्याने आम्ही ती लक्ष देऊन सोडणार आहे. जलसंपदा मंत्री त्यामुळं गिरीश महाजन साहेब माळेगाव भागात येताना त्यांना इंदापूरचा दौरा सुद्धा आम्ही गाडीतून करणार आहे. चाळीस गाव तिथले आणि बजून ते प्रश्न ठेवलेला आहे त्यांनी. पण नक्कीच मी सांगतो ह्यानंतर आता कांचनताई कुल शंभर टक्के निवडून जातील ह्याचा विश्वास बाळगतो आणि नक्कीच ती जनता विश्वास ठेवून पाण्याचा प्रश्न गांभीर्याने आम्ही ती लक्ष देऊन सोडणार आहे. जलसंपदा मंत्री त्यामुळं गिरीश महाजन साहेब माळेगाव भागात येताना त्यांना इंदापूरचा दौरा सुद्धा आम्ही गाडीतून करणार आहे. चाळीस गाव तिथले आणि इंदापूर तालुक्यातली बावीस गाव ही प्रामुख्याने दाखवणार आहे. आज सुद्धा तुम्हाला सांगतो तरंगवाडी तलावामध्ये गेले पाच वर्ष ताई खासदार आहेत, इथं कुठले तरी दुसरे पाच वर्ष झाले आज आमदार आहेत, पण तरंगवाडी तलावामध्ये पाण्याचा एक थेंब सुद्धा नाही, त्या बाबळीला पाला राहिला नाही, माणसं भरभर काटलेली सगळी, शेतकऱ्यांच्या डोळ्याला पाणी आहे. ही जर म्हणत असतील शेतकरी आज दुःखात आहे, शेतकरी आत्महत्या करते, ह्यांना का कळकळ नाही, ही वेशीच्या गाडीतून उतरत नाही, बिसलरीशिवाय पाणी पित नाही, त्यामुळे ह्यांना शेतकऱ्याचा कळवळा याचा काही गरज नाही. फक्त ही वर्ण वर्ण दावायचे. जर तुम्ही बघताय आज शेतकऱ्यांना म्हणतात बाजार भाव नाही, शेतकऱ्याला अमकं नाही, आणि ही दाखवतात. आज मावळमध्ये जर एखादा उमेदवार उभा राहिले पार्थ पवार, ती शेतीचा व्यवसाय दाखवलेला आहे त्यांचा, तर वीस कोटी रुपयाचं त्यांनी शेतीत उत्पन्न काढलं कसं? त्यांचं वय एकोण एकोणतीस वय आहे, शेती करायचं लागलं तर अठरा वर्षापासून तर पुढं करावं लागतं, आणि एकोणतीस वयात वीस कोटीचं उत्पन्न काढलं कसं, आणि एवढ्या मोठ्या शेतीला बाजार आला कुठनं, हीच आम्हाला काय कळत नाही. त्याच्यामुळं खोटं वारंवार खोटं रंगवलेलं आहे. बावीस गावचा इंदापूर तालुक्यातला प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. आम्ही पाठपुरावा करू. बापट साहेब असतील, आदरणीय कांचनताई कुल खासदार तर शंभर टक्के होणार आहे, राहुलदादा आहेत, मुख्यमंत्री आहेत, ह्याचा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही, एवढं ग्वाही देतो.
आपण भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष यांच्याबरोबर आपण चर्चा केलेली आहे यांच्याबरोबर आपण चर्चा केलेली आहे. या चर्चेमधून ठळकपणाने त्यांनी त्यांची प्रभावी बाजू मांडलेली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचा अतिशय तीक्ष्ण पद्धतीनं लक्ष लागलेलं आहे. दोन्हीही प्रतिस्पर्धी एकमेकाला
त्याच्यामुळं खोटं वारंवार खोटं रंगवलेलं आहे. बावीस गावचा इंदापूर तालुक्यातला प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. आम्ही पाठपुरावा करू. बापट साहेब असतील, आदरणीय कांचनताई कुल खासदार तर शंभर टक्के होणार आहे, राहुलदादा आहेत, मुख्यमंत्री आहेत, ह्याचा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही, एवढं ग्वाही देतो.
आपण भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष यांच्याबरोबर आपण चर्चा केलेली आहे यांच्याबरोबर आपण चर्चा केलेली आहे. या चर्चेमधून ठळकपणाने त्यांनी त्यांची प्रभावी बाजू मांडलेली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचा अतिशय तीक्ष्ण पद्धतीनं लक्ष लागलेलं आहे. दोन्हीही प्रतिस्पर्धी एकमेकाला तोडीस तोड या ठिकाणी जबाब देणार आहेत. नेमका इंदापूरचा मतदार कोणाच्या झोळीमध्ये आपली ओंजळ टाकणार आहे हे खऱ्या अर्थानं तेवीस तारखेला हे चित्र आपल्याला स्पष्ट होणार आहे. साधारणपणे या चर्चेमधून भाजप पार्टीच्या वतीनं जे काय आता वार्तांकन केलं माऊली वाघमोडे यांच्या चर्चेमधून फक्त एक दोन मुद्दे या ठिकाणी चर्चेतून स्पष्ट झाले की बावीस गावचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणचे असणारे विद्यमान खासदार किंवा या ठिकाणचे असणारे आजी माजी पदाधिकारी आमदार हे जाणीवपूर्वक सोडवू शकले नाहीत. दुसरी गोष्ट, इंदापूर तालुक्यामध्ये काँग्रेसने जरी राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिला असेल तरी राष्ट्रवादी काँग्रेसमधून प्रचारामध्ये वापर केला जाणारा एक वाहनाचा मुद्दा त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला की ज्यावरती कुठल्याही प्रकारे इंदापूर तालुक्याचं काँग्रेसचं नेतृत्व हर्षवर्धन पाटील असतील किंवा ज्याच्याकडे पंतप्रधान म्हणून भावी बघितलं जातं राहुल गांधी असतील, यांचे कुठेही प्रकारचे फोटो नाहीत. काँग्रेसचे प्रवक्ते असतील महाराष्ट्र राज्याचे अशोकरावजी चव्हाण यांचे कुठे फोटो नाहीत. एक एक एकाकी प्रचार हा केवळ राष्ट्रवादीचाच केला जातो, त्यामुळं खरंच या आघाडीमध्ये बिघाडी तर नाही हा एक चर्चेचा मुद्दा या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे. आणि या चर्चा यापुढील काळात आपण अशाच पद्धतीने चालू ठेवणार आहोत. या चर्चेमध्ये माऊली वाघमोडे सामील झाले त्याबद्दल पुन्हा एकदा N T V news कडून त्यांचा धन्यवाद.